तर आता लागवड पद्धतीमध्ये अं, आपण मगाशी सी व्हरायटी त्यांची येलो व्हरायटी होती, त्यामध्ये त्यांचं पोल आणि अं, तार सिस्टीमने त्यांनी आपली त्यांची लागवड आपण बघितली. तर आता हा जो प्लॉट आहे त्यामध्ये को- जी लागवड पद्धती ती कोणती आहे?
ही आता सध्या आपण मागाशी कसं प- तारेमध्ये बघितलं तसं आपण पोल व बार सिंगल वीस एम एमचा रॉड वापरून आपण अं, जे अंतर आहे ते दहा बाय दीड फुटावरती लागण करून ते सिंगल वीस एम एमच्या रॉडवरतीच आपण हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
हं. हा हं. म्हणजे अं, पोलवर ह्याकडून त्याकडला पूर्ण तो आपला वीस एम एमचा फक्त एक रॉड वापरला आहे, बाकी कुठली तार वगैरे वापरलेलं नाही आणि रॉडच्या दोन्ही बाजूला अशा फांद्या सोडल्या आहेत.
रॉड वापरलेला, हो. तार वगैरे वापरलेलं सोडलेलं आहे, हो.
मग ह्या ह्या पद्धतीला एकरी खर्च किती येतो?
हे- ह्या पद्धतीने तुम्हाला साधारणतः सहा लाखापर्यंत एकरी खर्च जातो.
म्हणजे सुरुवातीला सहा लाखापर्यंत ह्याचा खर्च येतो.
सहा लाख, हो, टोटल लागेल त्या त्याच्यामध्ये पाच लाखापर्यंत राहतो.
आणि जे आपण सी व्हरायटीमध्ये बघितलं तार आणि पोल सिस्टीम, त्यामध्ये किती येतं? पाच लाखापर्यंत त्याला खर्च येतो.
हो, दोन्हीमध्ये तुम्हाला एक लाखाचा डिफरन्स राहील.
डिफरन्स जाईल.
हो.
आता ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या ज्या को- कोणत्या कोणत्या पद्धती आहेत?
तर याच्या व्यतिरिक्त आपले पोल प्लेट आहे. प्लेटमध्ये सुद्धा दोन पद्धती आहेत.
पोल आणि प्लेटबद्दल आहे, तर आपण त्या आता सध्या त्या प्लॉटमध्ये जाऊन आपण बघूया.
हो. हो. ही एक घेऊ आता, विदाउट प्लेट.
म्हणजे हा
हे कट करू, कट करू होय?
याच्यावरती प्लेट नाही, फक्त तार.
तार आहे का फक्त वरच्या? चार का दोन तार आहे त्या?